की हा
दोन्ही छान आहेत.
ह्याच्यावर ही पॅन्ट आहे, मस्त वाटेल हे बघ. नाही हा छान आहे. वीर खूप आवडली. ठीक आहे चालेल, घेऊ तुला. हा ठीक आहे घेऊ.
काय ना, चावी त्यांच्याकडे द्यायचं, ते नेतील आतमध्ये. हॅलो.
वीर कुठे आला? अय वीर कुठे आला? Shopping ला? तू Shopping ला आला परत एकदा?
हा हे बघ, हे बघ, हे बघ.
हा या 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 या.
काय केलं ते?
हे सगळे सगळे स्क्रॅचेस वीरनी केलेले आहेत हे वाले, हे सगळे स्क्रॅचेस.
हे आता कशाने, हे कशाने ओढले आता? काय केलं? काय नख मारला वाटतं याने. याच्यासाठी नख वाढवलेत का? हाय गाईज, नमस्कार. तर आता आम्ही आलो आहे hill road, Bandra hill road Shopping साठी.
हा Bandra hill road.
तर बघूया हा मार्केट आणि काय काय घेतो, काय घेण्यासारखं आहे. आणि मला वाटतं ही कुंतलची शेवटची Shopping असेल या वर्षाची.
हो, इसका प्राइस क्या है?
650।
650. ऐसे वी में है क्या? फ्लैट में चाहिए मुझे. ये वाला 300 का आहे. छान, पण माझ्या साईजचं नाही आहे. मेरे साइज का मिलेगा क्या?
आप ही साइज का है।
नहीं जाएगा ही नहीं. हाय फाय कर, हाय फाय, हाय फाय. मला मला का नाही करत? पुढे जायला लागेल आपल्याला, ते चपलांचं मार्केट पुढे आहे. हे बा अशामध्ये पाहिजे मला, हे अशामध्ये. क्या प्राइस है इसका? हाँ साढ़े और है इसमें कलर है क्या? कलर है क्या इसमें?
है ना, ये देखो.
इतना ही है. याच्यावर कशी वाटते सांगा या जीन्सवर. हाँ बेल्ट.
वो देख लो मैडम, सामने देखो.
मिरर आहे बघ तिथे.
इधर भी देखो, अंदर भी है.
मुझे वो शोल्डर में जो डिजाइन रहता है ना वैसे वाला चाहिए.
अच्छा, ऐसे डिजाइन होता है शोल्डर में.
वो वाला.
चलो अंदर दिखा देता हूँ, अंदर लगा.
तो पण मस्त वाटतं वरचं.
हा वाला ना, कोरियन स्टाईल आहे. हा बघ,
और पैटर्न दिखा देता हूँ।
हो मस्त.
ह्या जीन्सवर कसं वाटतंय? ओके वाटतंय ना? तो वाला पाहिजे होता मला, शोल्डरवाला, शोल्डरवर वर्क असतं, त्याच्याकडे नाहीये, तो शोधायला गेलाय. थांबायचं की जायचं मग?
बघ दुसरं काय आवडतं दुसरं बघ.
मग दुसरं काय? पर वही चाहिए था मुझे,
पैटर्न आपको चाहिए था लेकिन फिलहाल तो
मैं स्पेशली उसी के लिए आई इधर.
मस्त.
हा पण छान वाटतो ना? ह्याच्यावर ही पॅन्ट आहे, मस्त वाटेल हे बघ. हा बघ,
डार्क बरं दिसतं, आपण बरं आहे, पण ह्यात मजा नाही. डार्क बरं वाटतं.
फ्लावर्स मस्त वाटतात ना पण हे
हां मस्त तर वाटतं, ते घातल्यावर चांगलंच वाटेल.
ना
हा, का तर हे असे ड्रेसेस जे आपल्याकडे नाही भेटत.
नाही भेटत.
स्कर्ट वगैरह दिखा दो। स्कर्ट आप लोग हाँ स्कर्ट है।
स्कर्ट भी दिखा दो. चलो, मस्त वाटेल. रेड रेड दिखा दो मुझे. व्हाईट शर्ट घातला ना मस्त वाटेल. शोधायला लागेल अरे आपल्याला शर्ट तो.
भाई ये कहाँ पर है अपना शॉप?
जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करा, छान दाखवतात ते आणि त्यांच्याकडे कलेक्शन पण जरा युनिक आहेत, म्हणजे मला पर्सनली खूप आवडले.
वीर कुठे आहे तू?
<laughs>
टायर आई
हा पण छान वाटतोय बघ.
पण असे ऑलरेडी 2-3 झाले ना कालपासून Shopping, सर्व हेच होतील मग तुझे.
ओ किती हेवी आहे, हेवी बघ.
हा मोती डायमंड लागलेत ना इकडे.
हो सही वाटतंय पण ना.
Party wear. हा वीर,
हा पण छान वाटतो ब्लॅक वाला.
हाँ. इनके कुछ एक दो चीज़ों का प्राइस बताओ ना. ये ब्लैक जो शर्ट है
भाई ये 1050 में है, इम्पोर्टेंट पीस है। और ये जो है 1250 आएगा फाइनल देने का।
1050,
750 वाले भी पीसेस है इधर। और ये 2000 में है, सीक्वेंस में है, हैवी आइटम है।
इसमें कम हो जाएगा कुछ?
हाँ थोड़ा कम कर देंगे।
लास्ट क्या प्राइस में आएगा?
2000 है, अगर चाहिए तो 1500 रुपये आपको फिक्स प्राइस करके देंगे।
ये कितने का है?
1500 रुपये इसका प्राइस है, देने के लिए लास्ट 1200 रुपीज़ हो जाएगा।
नहीं मैडम नहीं।
500 बराबर है. अरे दे दो, नाराज मत करो.
करोगे? हाँ अभी
सेठ हम लोग के पगार से काटता है भाई पैसे।
हे सँडल घेतली आहे, 600 रुपये बोलतात आहे आणि 600 रुपये आम्ही देतो पण आहे.
लखनवी कुर्ती लॉन्ग में चाहिए,
लॉन्ग नहीं, लॉन्ग आपको एल्को में मिलेगी।
कहाँ पे?
एल्को ये आगे है, रिलायंस के बाजू में।
आगे.
याला काय होतं मध्येच?
आहे छान, पण आपल्याला घ्यायचंय ते पुढे मिळेल बोलतो.
असं छान वाटतं तुला? आवडतं मला? मला दे ना. बोल हॅलो.
मोती का नाही आहे ना भैया?
बोल ABCD बोल.
हा
बस बस बस.
हे बघ, पण हे वरून घालायचे आहेत, बटनाचे पाहिजे ओपन.
नको बटन आहे
पण हा चांगला वाटतो, ह्याला बटन नाही.
त्याच्यात पण आहे कलर.
इथे जे पॅटर्न मिळतात ना, म्हणजे कॉटन कपडा एवढा मस्त असतो की नंबर, तुम्ही कसं पण वॉश करा तरी त्याची फिनिशिंग काहीच काहीच जात नाही. प्राइस काय आहे ह्याची? 750.
बोल.
ना हा छान आहे, त्याला घे. अरे छान आहे तो. चल मग घरी चल घेऊन. ए ठेव, पप्पाला ओरडतील ती लोक.
बरोबर.
एवढा काय खास नाहीये.
ये ऑरेंज वाली,
नाही
ऑरेंज कलर नको. डन. हा ऑप्शन वाटतं मला. काय वाटतं?
ठीक आहे, बरं आहे, तेवढं काय भारी नाही पण ठीक आहे.
अरे ये फिटिंग कंफर्ट आएगा क्या इसका?
ह्यानी बघ,
अगर थोड़ा अलग अलग लगा
आवडली तुला खूप वीर?
नहीं तो पता चले ऐसे इसी तरह.
खूप आवडली. ठीक आहे चालेल, घेऊ तुला. हा ठीक आहे घेऊ.
हे चल, हे ते काय घेतलंय त्याला ठेवायला सांग.
वीर घे, त्याला पाहिजे,
आपण ते काय कामाचं आहे?
त्याला पाहिजे.
ते खोलल्या तुटतील, ते हलकी वस्तू आहे.
पण त्याला आवडली तर काय करणार?
साधी वस्तू वाटते ती. कसं खराब होते भाई. इसमें कुछ कम होगा क्या?
आता रडणार. चला,
अरे त्याला भारी घेतो ना पण.
त्या अंकलनी घेतलं,
घेतो, चल घेतो, चल मी घेतो तुला, चल बंद कर.
मी बोलली ना रडणारच. कशी वाटते? ओल्ड झाली ना पण ही ना.
बघ काम 400. पण ह्याच्यामध्ये ना साईजच अवेलेबल नाही. आता दुसरी घेतली, बघू ती कशी दिसते. बघ.
बरोबर आहे.
छान वाटतंय. तर ह्या Shopping मध्ये वीरला पण घेतलंय खूप सारे टी शर्ट्स ना वीर, आणि खेळणे पण घ्यायचे होते ना तुला?
कुठे?
खेळणे. हा, तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा.
सो गाईज, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना Happy New Year.
Happy new year. Video cut झाली कारण पोलीस होते.
जर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सो भेटू, बाय, टेक केअर.
बाय कर, बाय कर.